हे बघा गाईज, सगळे आम्ही चाललोय एका ॲडव्हेंचरवर. इकडे बघ रे, इकडे बघ. हा, हॅलो गाईज. हा आपला एक आहे भाई पंचवटीतला, कुठं भेटला तर त्याला भेट द्या, मस्त निवांत. चला चाललोय आम्ही फिरायला. वाईट कुठं रे? हा पैना, वाईट पैना. रित्या भाई, रित्या भाई. नर्सरीचा पेट्रोल पंप लाईन.
पैसे काढले का?
ओम्या हाय मन, हाय मन, हाय मन. हा, पुढं घे, पुढं घे. हा येतोय, येतोय. यांच्या सोबत घे बरं रित्या, त्यांच्या सोबत.
गाडी पळत नाही म्हणून का?
अरे रित्या त्यांच्याकडे जायचंय.
मला दे बरं ती 220 कशी गाडी मारतो.
ए रित्या भाई, रित्या भाई, हाय म्हण ना, हाय म्हण.
तुझ्या इकडे नाद करते का? यावंच लागतंय.
चंगळे बोले.
आपले आजचा दिन कापणार आहे. नाही, नाद करते का? महिन्याला जावंच लागतंय.
चंगळे बोले.
कॉलेज बिलेज तसलं काय नाही इथं.
मोसम, पैण्याचा मोसम, पैण्याचा मोसम. नाद करते का?
Hi guys.
आम्ही पैण्याला जाताना एका माणसाची मदत करतोय.
भाऊ येऊ का मदतीला? येऊ का मदतीला? चला रे,
चला चला.
थांब, पहिले स्नॅप काढून घे. टेकली रे ती पूर्ण. निघलं तरी इथं गुगल मॅपच्या वर्षावर असंच काम होतं.
आख्या भाई भाई
तो नाही नाही भाऊ.
निघती.
गाडी फसली इथं.
ते बोनटला लागेल पण पुढं.
निकलनी चाहिए.
वो नीचे लागतं जी.
बॅक करू.
वजन कमी करा, गाडीचं वजन कमी करा.
वजन
गाडीचं वजन कमी करा.
ब्लॉक काढणार. सुनो ना, सुनो ना, मागव लोटायचं.
चालू आहे ना, चालू आहे ना. माग हिंदी येते का तुला? हिंदी येते? सुनो ना, उनको उतराय लावो.
ए तू काय ते पण नको करू.
किस्सा होऊन गेला, ती पुढे आली.
पीछे करके नहीं, उधर वाले से क्लिप लायो. उधर जाओ ना सब. नहीं बाहुबली
जय हो,
बाहुबली
जय हो,
बाहुबली.
जय हो.
गाडी
गाडी लागली. Mission passed.
आके
गाड्यावर ना, गाड्यावर ना.
ओ करू टाका गाडी इधर.
अगर आगे ले चलिए तो नच जात पूरा वो.
इधर से आए थे क्या? एक काम करो, ये पत्थर उठा के उधर डालो, खड्डा भर जाएगा.
हा ज्ञान देताना नित्या.
नाही, कंटिन्यू चालू आहे आता पूर्ण 4 महिने पब्लिक आहे तिथं मे महिन्यापासून.
आज सुट्टीच्या टाइम एवढी गर्दी नाही. तर गाईज, मी एका मित्राची मदत करून एका मित्राची काय म्हणतात ते अनोळखी माणसाची स- हा ना.
ए विकास भाई, चल लवकर. चष्मा कुठं आहे माझा? हा तर तुझ्याजवळ आहे ना. आम्हाला काही दिलं पण नाही काही.
त्यांनी आम्हाला काही दिलं पण नाही.
अरे
म्हणजे
आमचं मन मोठं आहे.
गाडीत कुरकुरे होते रे त्यांच्या, तरी बी मनापासून एक कुरकुरा बी दिला नाही.
आमचे
त्यांचं मन छोट आहे.
गाईज, आमच्या अपेक्षा फक्त 200-200 रुपयाची होती गाईज.
हा,
पेट्रोल पाण्याचा खर्च मिटला असता गाईज.
गरीब होते त्यांनी.
गाईज, लाल परी,
ए लाल परी, लाल परी.
लाल परी, लाल. अय, कुठं आहे रे?
काय झालं रे?
कुठं लावायची गाडी? इकडं?
आलो.
अय, इथं लावायची आहे.
पार्किंग, पार्किंग, पैना पार्किंग.
जागेच घेऊन आलो फक्त 30 रुपये.
जागेच.
इधर आहे ना तुम्ही पण असं
5 वाजेपर्यंत राहतो आम्ही.
5च्या पहिले
एका गाडीची 30 आहे ना?
मग सगळ्यांच्या 10-10 गाड्या घेतो का?
पुढे एका माणसाचे 30 आहे.
पुढं चला, गाडी तर लावून येऊ द्या.
वाले पुढं.
गाडी तर लावू दे.
पैना पार्किंग. पुढं लाव रे, पुढं लाव.
गॅरंटी वॉरंटी नाही मग त्या अगोदर गाड्याची मी बोलून का तुम्ही बोलून का?
काय होत नाही.
पैसे कोणाला दिले? टोपीवाल्याला ना?
मी त्या इथं तिकीट काढायचंय का?
हा आम्ही बाबा आम्ही असं गेलतो.
एवढे
आख्या तुला 90 रुपये टाकतो.
बिना तिकिटाचंच चाला.
ऑनलाईन
ऑनलाईन माझ्याजवळ काहीच नाही, मी त्या अक्षराच भरायला लावतोय.
कसं काय रे?
अरे
फॉरेस्टचं तिकीट पैना, पावती पैना फिरायची दर.
जिम्मेदारी माझी गाडी.
ओके चला, ए झाले का?
ओके राहू तरी माझी
झाले का
कारण कसं आहे माहिती का,
सर? लावता घ्यायला दोन दांडे.
गाडी सुद्धा हात लावून देणार नाही तुम्हाला.
काय ते नाही का?
हा डायरेक्ट तू म्हणशील गाडी चावी आणि मगच गाडी चालू.
नाही, आम्ही त्याला लय डोकं लावून आलो.
इथं त्यांनी पावती बिवती दिली नाही, गाडीची गॅरंटी.
जरा व्यवस्थित ठेवून दे.
प्रायव्हेट आहे तिथली मालकी.
जागा परत त्यांची.
हा का?
इकडं वरती नाही लावू देत का?
चला मग.
तिथून इकडे काहीच वरती नाही जात.
चला मग.
फक्त माणसं
<laughs>
इथून, फक्त माणसं जातात.
अरे आता रेंजच नाही येते रे इथं.
शिक्षण करणार आहे ना पोलीस गुन्ह्यात अटकायचं होऊन जातं.
चल ना.
नाही हो, अहो पोलीस भरती.
गांजा फुकतो तिथं, पोलीस भरती करतो.
चला चला. अरे किडन्या फेल
अरे चला रे,
सुधर.
झाल्या.
पास झालं, चला.
सांगतो कधी पण तुला सांगतो. अरे कधी पण मेडिकल चेक कर, कधी पण माझं मेडिकल चेक कर.
तुला नाही ते लेट होईल.
तुम्हाला कुठून जायचं? नदीने जायचं का कुठून जायचं?
नदीने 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 इकडून जाऊ.
नदीने
चांगलं कुठून आहे?
आहे का?
चांगलं कुठून आहे म्हणजे असं
ऐका माझं खालून जाऊ, वरतून नको.
ए नदीने जाऊ, नदीने.
ऐका माझं खालून जाऊ.
हा नदीने तुम्ही नदीने जा, तिथून आता चांगला रस्ता नाही.
हा तेच म्हणतो आता चला.
हा चला पाण्यात पोहत पोहत फोटो काढत
पिशवी बिशवी नाही का? पिशवी आहे का एखादी?
काहीच नाही देत.
चला मारो डुबक्या मग गेला तर गेला.
तिथं आम्हालाच प्लास्टिक उचलावं लागेल.
माझा पहिला आयफोन इथंच फुटेल.
एक रस्ता इकडनं, एक रस्ता नदीना.
थांब मग आता तिकडे पुढे लेडीज असतील इकडे घेतो.
अरे हा ना, मला बी जोराशी लागेल.
हळू रे बाई, पडता पडता वाचला. ए पाण्यातून चल.
ए यार भाऊ पाणी गिनी नका टाकू रे, मोबाईल भिजतील.
सांडवलं ना मी डायरेक्ट चिखल विखल फेकून मारल मग.
ए धर रे.
विक्रम
ए पाड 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 पाड.
ए, चाल ना. बॅग वरती आहे ना.
चल ना इकडनं.
ते आक्याकडे दे मग बॅग, तो वरतून जातोय तर.
मस्ती.
ए भाऊ, ए हळू रे
नको नको भिजू.
जीने के चार दिन.
अरे जीने के है 4 दिन, आज 5वा दिन है.
अय रित्या कुठे आहे? रित्या, रित्या मोबाईल ठेव ना दादा.
त्यांना ओढायचं का पाण्यात?
चले बाटक्यान.
अरे पाण्यातून चला ना, वरून काय?
ए खेकडे धरा खेकडे.
पाय सटकत आहे.
आयफोन वालाच पळाला.
यार मला नंबर द्या त्याचा आयफोन वाल्याचा.
डिंग डिंग डिंग.
निंजा हातोडी डिंग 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 डिंग.
तुझ्या आईचं डिंग डिंग.
त्याने गांडोळ गेलेलंय. इकडं बघ रे आयफोन वाला.
हो आता फोटो काढ, आता फोटो काढ, आता फोटो काढ.
ए चला कुस्ती आहे, कुस्ती आहे.
उभा राहा, उभा राहा.
पहिल्याला आलेला. ए असा उचलून आपट कसाच नाही लागत ह्या पाण्यात. नित्या मुडला, नित्या मुडला.
बँड मस्ती करावं पण तेवढी
आता काय आता घेऊन जाणार तुम्ही, जाऊ दे जाऊ दे, जाऊ दे आता.
बॅगेत ठेवायचं काम होतं तुझं.
इथं
हाय माझे बुट बॅगीत ठेव.
इथं बी आहे तुझं नाही.
असा मस्त रस्ता आहे रे पाण्यातून. अरे IT आ गया पहाड़ में, हम चले पहाड़ में.
व्हिडिओ चालूच आहे का?
आज भेड़ के लगे हुए. हाय गाइस, हम गिनते गिनते पहाड़ों में जा रहे हैं मौज मस्ती करने गाइस.
ए, सांभाळून बर का, मोबाईल एकदा गेलं ना मोबाईल पडेल बर का बाहेर.
हा हा, आपल्याला ज्ञान देताना, ब्लॉग बनवताना ज्ञान देताना.
ज्ञान देतो नाही का?
ए, फोटो नंतर काढा फोटो, लेकिन एक सेकंड. <laughs>
देखो, मैंने खेकड़ा पकड़ा है. आपको खाने का होगा तो मुझे डीएम में मैसेज करो. हाय गाइस, हे बघा, हे पहिना इथे लोकेशन बघून घ्या तुम्ही.
हॅलो हॅलो गाईज.
हा 1 रुपया मी इथे पाण्याखाली ठेवत आहे आणि त्याच्या सेफ्टीसाठी हा खेकडा. तुम्हाला कोणी भेटला तर मौज मारा. Bye guys.
एक रुपये काढू दे.
आमचे मेंबर आता खूप पुढे गेले आहे. आम्ही तुम्हाला थोड्या वेळात परत भेटू. हाय गाईस, अतिशय सुंदर रोड आहे इथे, जरा जपून या.
चालू आहे का ब्लॉग?
मग
अरे माहिती का तो सीन झाला.
झाल्यावर कर रे.
अरे बाकीचे कुठे राहील?
इथे जनरली कपल लोक खूप येतात, फॅमिली सोबत जास्त येत नाही. आज आम्ही कॉलेजला बंक मारून आलेलो आहे गाईस. तुम्ही पण लाईफ मध्ये फिरून घ्या, कारण एकदा वय गेलं निघून गेलं ना फिरायला भेटत नाही. हा बघा नजारा. या गाईस, या गाईस, हे बघा. इथे तुम्ही जेव्हा पण येताल तेव्हा या नदीच्या रस्त्याने या, कारण तिकडून आले ना मजा नाही येणार. तिथे नदीच्या ह्याच्यातून येताना मजा येते. फॉलो मी.
हम डांबरी से जाएंगे. <laughs>
डांबरी नाही मिळते भाई यहाँ पे.
यहाँ एक पदरी रास्ता है, हम डांबरी से जाएंगे.
मध्ये आलो इकडे.
<laughs> हम वाकड़े तिकड़े रोड से जाएंगे, फिर रास्ता नहीं उधर से तो. <laughs> गाईस, तुम्ही इथं बघू शकता सुमसाम रस्ता आणि आपला एके भाई पुढं. <laughs> हा.
हाय गाईज, आमचा एके बाई फक्त आम्ही त्याला फोटो काढण्यासाठी आणला आहे, कारण त्याच्याकडे आयफोन आहे आणि आमचे फोन बंद आहे.
<laughs>
काय ते बघा, एक ऑनलाईन आलेला आहे.
बहुत कष्टाचा रस्ता होता तो. चला आता इथे.
ए, नित्या, चल ना इथं.
चला ना आता पाण्यातून चला ना.
जाऊ दे, चल, इकडं खूप चाललंय.
चलो ए नित्या, चल चलो.
काय तू चालाय?
ए हळू हळू हळू. <laughs>
पप्पाच्या पाऱ्या कधी पण हवे तर गाईज, because I am Madan मगरमच्छ. हळूहळू पाण्यात
दगड मारतील बरं का रे, हळूहळू दगड.
फोटो काढला.
माझ्या बापाला वाटत असेल पोरग मंदिरात आहे, पोरग बघा पाण्यात आहे.
हा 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 म्हणे एक बार.
नाही भाऊ,
गाईज, आमच्या इकडे पाणी नाही, आम्ही घरी पाणी भरून घेऊन जातोय गाईज. हे बघा, तुमच्या पण गावात या दुष्काळ असेल तर तुम्ही इथून पाणी भरून शकता. झिरो कॉस्ट, हे फ्री आहे.
आपला इथे एक भाऊ पाणी पितानी,
इथं आके भाऊ इथं तोंड धुताने, कारण तो सकाळी आंघोळ करून नाही आलेला.
पाणी पितानी.
हे बघा, एक आमचे विकास भाऊ खूप मागे आहे. चला या पुढे. काय जर तुम्ही नाशिकचे असाल किंवा नाशिकला फिरायला आले असाल तर या ठिकाणी नक्की या, नक्की भेट द्या. इथं खूप फिरण्यासारखं आहे. तुम्ही 2 मिनिटात आम्ही तिथं जाऊ, तुम्ही तिथला व्ह्यू बघा फक्त. बघा.
अक्षय भाऊ दोन शब्द, अक्षय भाऊ दोन शब्द.
उद्या काहीच नाही, उद्या सर आपल्याला मारणार आहे सगळ्यांना.
अथर्व भाऊ.
हे बघा, हे अक्षय भाऊ सर मारण्याच्या भीतीने लाईफ एन्जॉय नाही करत आहे. इथे आल्यावर तुम्ही लाईफ एन्जॉय करा. या.
Guys, this is the next level. Next level.
भावांनो, आम्ही पोहोचलोय पैन्याला. या खरंच भावांनो, कधीतरी पैन्याला या धबधब्याला कधीतरी व्हिजिट करा.
ओम्या, ओय ओम्या, हरव का?
मी तर आलोय ITIचं नाव घेऊन पैन्याला फिरायला. थोडा फोटोशूट करतो आणि नंतर परत ब्लॉग बनवतो.
काय जर तुम्ही इथं आले, तिकडे नाही गेले तर तुमच्या ट्रिप कॅन्सल. चला.
आपला अक्षय भाऊ इथं. हॅलो गाईज कर, हॅलो गाईज.
खूप आंघोळ करून आलो काय.
भावांनो, पैना फिरून झाला, आता निघायची तयारी. माकड कुठं गेलं? चला, झालाय पैना फिरून, आता निघतोय. तो तुम्हाला माकड दिसत असेल तिथं, जुमांजी जुमांजी. भावांनो, चाललोय आता पैना फिरून. <laughs> चला चला चला.
त्याला म्हण हातात धरू नको घेऊ रे.
होय, हा हा, चला, उतरा उतरा. चलो, हम चले पहाड़ में.
वाट टायमिंग आहे खरं. हे आपल्या पोरा
म्हणलं ना झालंय.
हा, पैना फिरून चाललो घरी आता.
आवडले आपण काही कामाचे.
अरे सफेद सफेद नाही का घालून यायला पाहिजे होतं. आज घर नाही झाला मारायचं का? नको, जाऊन दे, बघू दे.
मारायचं हा भाऊ,
पाय दिला ना तू?
ए भाऊ, इकडे
चावला ना तुला?
नाही.
पैना, तुम्ही रिटर्न चालले. हे बघा, आम्ही पैना फिरून चाललोय. आमच्या एके बाईने एक पण फोटो नाही काढला. पुढच्या वेळेस एके बाईला आम्ही आणणार नाही. गाईस, तुम्ही इथून तो वॉटरफॉल बघू शकता. गाईस, आम्ही पहिल्याचा 20-20 रुपयाचं तिकीट काढलं होतं, ते आता संपलं आहे गाईस. आता आम्ही आमच्या आमच्या लायकीत येऊन आम्ही परत चाललोय. ए तुषा, बस ना.
मध्ये बसू का?
गाडी
पार्किंगच्या गाड्या काढून चाललो आम्ही भुर्र, म्हणजे घरी रे घरी.
चिटकू नको फक्त, म्हणजे मग झाला.
हा थंडी वाजते. अरे या पुढे या. चंगळे बोले म्याव. हळू घे रे, हळू घे, ब्रेक नाही लागत.
मी पण उद्या येऊन म्हणतो.
चला वाईटू घरी बुर. हा पैना बघा, दिसत नाही हा या या, येऊ नका असं नाही, या पैन्याला या.
महिनाभर येऊ नका. महिना बघा ना, महिनाभर येऊ नका.
भारी भारी साप भेटतंय.
साप भेटते.
ब्लॉग मध्ये तुम्ही बघितले असाल साप.
त्यांना आम्ही रस्ता दाखवला.
त्यांना आम्ही पैन्याचा रस्ता दाखवला. हे डोंगरा पैन्याचे चाललो आम्ही भुर्र.
नात करते का, यावंच लागते. हॅशटॅग नाशिक.
नाच करते काय, यावंच लागतं पैना. हॅशटॅग नाशिक.
नाशिक.
हा बघा, हा एक रायडर पडला ना, त्याच्या हाताला चामडं नाही राहणार.
<laughs>
काय दुसरा बी रायडर आलाय.
अरे लावडे,
<laughs> रायडर घुसला ना आता.
रायडरचा विषय हार्ड होता भावांनो.
भावांनो, या रस्त्याला गाडी हळू चालवत जा. आम्ही तर काढला व्हिडिओ. हा जात होता एक आमचा मित्र,
तो बंगला पाय ना, किती तगडा आहे तो पाय.
कोणता रे?
किती तगडा व्ह्यू
तो बघा तगडा बंगला, तगडा बंगला दिसत बी नाही. आमची अजून एक गाडी मागून येते. नाद करते काय?
का?
हा ना,
आता तुला माझ्या ड्रायव्हिंग वर भरोसा आहे का तुषाच्या?
माझ्या तर नाही, मला माझ्या स्वतःच्या नाही.
असा आहे, मी आता सुखरूप घरी घेणार होतो, आता घेतो कुठल्या तर घाटात.
तुझ्यावर आहे ते जाऊन तर आहे.
हा.
हा चल ड्रायव्हर चेंज कर मग. <laughs>
यार, किती भारी सीन आहे यार. फोटो काढायला थांबत नाही.
भारी दिसतोय पैनेरला जायचा रस्ता. ए, गाडी पडली बघ. तो पुढं बघ रे, पुढं बघ, नाही तर त्या विकास त्यांच्या सारखाच असेल. भावांनो, इथं आपला ब्लॉग संपला, चालले सगळे घरी. भावांनो, बॅग घेऊन आम्ही चाललो आता घरी. पैनेची ट्रिप इथं समाप्त करतो आणि हा ब्लॉग इथंच थांबवतो. चला, मला सिव्हिलला सोड बरं का.
पप्पांच्या परांनो.
हा.
कुठे चाललं रे?
चला, हा ब्लॉग इथं संपवतो आणि आमच्या आमच्या घरी जातो. चला, भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये.